नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता मधुभाऊंच्या हाती सायलीचा लहानपणीचा फोटो लागताच मधुभाऊ सायली म्हणजेच खरी तन्वी आहे हे सत्य सर्वांसमोर कशाप्रकारे आणतील हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की प्रियाने तन्वीचा मुखवटा घालून सर्वांचीच दिशाभूल केलेली असते. आपणच तन्वी आहोत असं सर्वांना भासवलेलं असतं आणि तन्वीवर म्हणजेच प्रियावर सर्वांनीच आंधळा विश्वास ठेवलेला असतो. परंतु मधुभाऊंचा विश्वास असतो की खरंच ही तन्वी असू शकते का? कारण जिच्यामध्ये ना प्रतिमा किल्लेदार यांचे संस्कार दिसून येत ना रविराज किल्लेदार यांचा संयम. आणि म्हणूनच एके दिवशी मधुभाऊंनी हा प्रश्न सायलीसमोरही उपस्थित केलेला असतो. परंतु सायलीलाही वाटत असतं की खरंच प्रिया हीच तन्वी असेल, कारण आत्तापर्यंत तिने असे खोटे पुरावेच सर्वांसमोर सादर केलेले असतात आणि म्हणूनच स्वतः खरी तन्वी असूनही सायलीला मात्र काहीच माहीत नसतं. सायली आपण सायलीच आहोत या भूमिकेत असते, तर दुसरीकडे प्रियाने मात्र तन्वीचा मुखवटा घालून सर्वांचीच दिशाभूल केलेली असते. परंतु मधुभाऊंच्या मनात मात्र हा प्रश्न कायम सतावत असतो. तर इकडे अर्जुन आता प्रियाच्या रूममध्ये आपल्याला काहीतरी पुरावे सापडतील आणि त्या पुराव्यांच्या आधारे आपण साक्षीला पुन्हा एकदा जेलमध्ये टाकू शकतो असा विचार अर्जुनच्या मनात आलेला असतो. आणि इकडे प्रियासुद्धा महिपत शिकरेंच्या घरी पार्टी करण्यासाठी गेलेली असते. आता त्याच संधीचा फायदा घेत अर्जुन सायली आणि मधुभाऊ या दोघांनाही म्हणू लागतो की माझ्या डोक्यात आता एक प्लॅन आहे. प्रिया तर घरी नाही आहे आणि या संधीचा फायदा घेत आपण तिची रूम चेक करायला हवी, जेणेकरून आपल्या हाती काहीतरी पुरावा लागू शकतो. तर आता अर्जुनच्या या प्लॅनमध्ये मधुभाऊ आणि सायलीसुद्धा सामील झालेले असतात. आता कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सायली, अर्जुन, मधुभाऊ तिघेही प्रियाच्या रूमची झडती घ्यायची ठरवतात आणि म्हणूनच आता सर्वांच्या नकळतच तिघेही रूममध्ये गेलेले असतात. आता अर्जुन, सायली सर्व पुरावे शोधण्याचा प्रयत्न करत असतात. आता मधुभाऊसुद्धा त्यांच्यासोबत असतात. सायली काही फाईल चेक करत असते तर दुसरीकडे अर्जुनही कपाट चेक करत असतो. परंतु सायली आणि अर्जुनच्या हाती काहीच पुरावा सापडत नाही, कारण धूर्त प्रियाने घरी कुठला पुरावा कोणाच्या हाती लागेल असा ठेवलेलाही नसतो. परंतु जेवढी प्रिया हुशारीने सर्व पुरावे लपवण्याचा प्रयत्न करत असते तेवढाच कुठला तरी पुरावा ती मागे मात्र नक्कीच सोडत असते. कारण ज्यावेळी मधुभाऊ आता प्रियाची बॅग चेक करायला घेतात त्यावेळी मधुभाऊंच्या हाती एक भक्कम पुरावा लागलेला असतो, तो म्हणजे सायलीचा लहानपणीचा फोटो. आता ज्यावेळी तो लहानपणीचा फोटो मधुभाऊंच्या नजरेस पडतो त्यावेळी मात्र मधुभाऊंना धक्काच बसतो. मधुभाऊ म्हणू लागतात, हा तर माझ्या सायलीचा लहानपणीचा फोटो आहे आणि हा फोटो इथे काय करत आहे? प्रियाने हा फोटो आपल्याजवळ का ठेवला असावा? असे असंख्य प्रश्न मधुभाऊंच्या मनात येतात. आता त्याचवेळी मधुभाऊंना सायलीचं लहानपण आठवतं ज्या दिवशी सायली मंदिराच्या पायरीवर त्यांना सापडलेली असते आणि त्या फोटोच्या मागे ती तारीखही असते, हे तर मधुभाऊंना चांगलंच माहीत असतं. परंतु आता मधुभाऊंना काय करावं काहीच कळत नाही. मधुभाऊ थोडे घाबरतात आणि म्हणतात, प्रियाच्या बॅगमध्ये सायलीचा फोटो म्हणजे हिच्या मनात नक्कीच माझ्या सायलीविरुद्ध काही डावपेच तर नसेल ना? तर इकडे सायली, मधुभाऊ सर्व चेक करण्याचा प्रयत्न करतात, परंतु बाकी काहीही पुरावा सापडत नाही. परंतु मधुभाऊंना हा सापडलेला पुरावा मधुभाऊ स्वतःसोबत घेऊन जातात. तर दुसरीकडे प्रिया मात्र दारू पिऊन आलेली असते. आता दारूच्या नशेत आलेल्या प्रियाला मधुभाऊ, सायली, अर्जुन समजावण्याचा प्रयत्न करतात, तिला सावरण्याचा प्रयत्न करतात. तर मधुभाऊंच्या मनात प्रश्न येतो की या फोटोबद्दल प्रियाला विचारावं का? परंतु आता तिची मनस्थितीही वाटत नाही की तिला काही विचारावं. नाही, परंतु मला या सगळ्याबद्दल तिला जाब विचारावाच लागेल. आणि म्हणूनच आता मधुभाऊ दुसऱ्या दिवशी प्रियाच्या रूममध्ये जातात आणि प्रियाला जाब विचारत म्हणतात, मला एक सांग की तुझ्याजवळ सायलीचा लहानपणीचा फोटो काय करत आहे? आता मात्र प्रियाची बोलती पूर्णपणे बंद होते. आता मधुभाऊ उलटसुलट प्रियाला प्रश्न विचारत असतात, परंतु हे मात्र अश्विनला काही सहन होत नाही, कारण प्रिया रडण्याचं नाटक करते आणि प्रियाच्या डोळ्यातील अश्रू पाहून अश्विनला मधुभाऊंचा खूप राग आलेला असतो. आता अश्विन मधुभाऊंवर चिडतो आणि म्हणतो, तुमची आमच्या रूममध्ये येण्याची हिंमतच कशी झाली? तुम्ही इथे आलात आणि माझ्या बायकोचीच उलट तपासणी करत आहात, तिला उलटसुलट प्रश्न विचारत आहात, जाब विचारत आहात. नाही मधुभाऊ, तुम्ही असं करू शकत नाही. आता अश्विनचं हे बोलणं ऐकून घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर आता कल्पनाताई, सायली, अर्जुन सर्वच जण धावत अश्विनच्या रूममध्ये येतात. तर कल्पनाताई अश्विनला म्हणतात, अश्विन अरे तुझा आवाज केवढा वाढलाय, तू एवढा का चिडलायस? तर अश्विन म्हणू लागतो, हे सगळं काही मधुभाऊंना विचार, कारण मधुभाऊ माझ्याच खोलीत येऊन माझ्या बायकोची उलट तपासणी करत आहेत, तिला जाब विचारत आहेत आणि ते मी सहन करू शकत नाही. तर आता सायली म्हणते, मधुभाऊ जाब विचारत आहेत असं अश्विन भाऊजी तुम्ही कसं बोलू शकतात? एका बापाने आपल्या मुलीला प्रश्न विचारणं याचा अर्थ तिची उलट तपासणी करणं असं होतं का? नाही. आणि याबद्दल प्रियाला तर काहीच कळत नाही. असं म्हणत आता सायलीने चांगलीच अश्विनची कान उघडणी केलेली असते, परंतु अश्विनच्या डोळ्यावर मात्र प्रियाच्या प्रेमाची पट्टी असल्यामुळे अश्विन काही ऐकून घ्यायला तयारच नसतो. तर आता अर्जुन म्हणू लागतो, अश्विन तू एवढ्या मोठमोठ्याने आवाज कसा काय चढवू शकतोस मोठ्या माणसांवर आणि कधीपासून? तर अश्विन म्हणतो, जेव्हापासून परकी माणसं, पाहुणी माणसं घरी येऊन माझ्या बायकोला जाब विचारतात तेव्हापासून. असं म्हणत आता अश्विन सर्वांचाच अपमान करू लागतो. अर्जुन म्हणतो, अश्विन तू काय बोलतोयस कळतंय का? अरे तू तर तन्वीच्या आयुष्यात आत्ता आलायस, परंतु गेली कित्येक वर्ष मधुभाऊनीच तिचा सांभाळ केला आहे.
जरी रविराज काकांची ती मुलगी असली तरीसुद्धा गेली 20 वर्ष मधुभाऊंनी तिला लहानाचं मोठं केलं आहे आणि एक बाप म्हणून तिला जाब विचारण्याचा पूर्ण अधिकार त्यांना आहे. आता त्याचवेळी मधुभाऊंच्या हाती असणारा फोटो सायलीच्या नजरेस पडतो. सायली मधुभाऊंना विचारते, मधुभाऊ, नक्की काय झालं होतं की तुम्ही प्रियाला प्रश्न विचारण्यासाठी इथे आला होता? आता प्रियाही पूर्णपणे घाबरून गेलेली असते, कारण प्रियाला चांगलंच माहीत असतं की मधुभाऊंच्या हाती सायलीचा लहानपणीचा फोटो लागला आहे. तर इकडे मधुभाऊ म्हणू लागतात, साऊ बाळा. तर इकडे प्रिया म्हणू लागते, काही नाही, आता हा विषय इथेच संपवा, मला या सगळ्याचा त्रास होत आहे. सायली म्हणते, नाही, आता तुम्ही एवढा कांगावा जर केलाच आहे तर मधुभाऊ नक्की काय विचारण्यासाठी आले होते हे आम्हालाही कळायलाच हवं. मधुभाऊ प्लीज तुम्ही सांगा, तुम्ही शांत बसू नका, कारण आत्तापर्यंत तुम्ही असे शांत बसलात आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी वाढत चालल्या आहेत. त्याचवेळी मधुभाऊ सर्वांसमोर फोटो दाखवत सायलीला म्हणतात, साऊबाळा, हा तर तुझा लहानपणीचा फोटो आहे आणि हा फोटो मला प्रियाजवळ सापडला आणि म्हणूनच म्हटलं की हिला विचारावं की हा फोटो तू तुझ्याजवळ का ठेवलायस आणि तेच विचारण्यासाठी मी सहज इथे आलो होतो, परंतु यांनी तर मला काही बोलूच दिलं नाही आणि माझं काही ऐकून घ्यायला तयारच नाही. प्रिया माझ्यावर नको नको ते आरोप करू लागले. सायली म्हणते, हा फोटो आणि माझ्या लहानपणीचा? तर मधुभाऊ म्हणतात की हो. तर आता त्याचवेळी हा फोटो पूर्णाची, कल्पनाताई, एवढंच नाही तर अर्जुननेही पाहिलेला असतो. तर अर्जुन म्हणतो, हा तर तन्वीचा लहानपणीचा फोटो आहे. मधुभाऊ म्हणतात, नाही, हा तर सायलीच्या लहानपणीचा फोटो आहे. असं म्हणत मधुभाऊ म्हणतात, मला चांगलंच आठवते की ज्यावेळी मला साऊ मंदिरात सापडली होती त्यावेळी तिच्याजवळ हा एक फोटो होता. एवढंच काय तर या फोटोसोबत तिच्यासोबत एक खेळणंही होतं. आता सर्व आठवणी मधुभाऊ सर्वांना सांगू लागतात आणि ते गाठोडं आश्रमामध्ये होतं हेही मधुभाऊ सांगत असतात, परंतु आता ते गाठोडं नक्की कुठे आहे मलाही माहीत नाही. तर प्रिया म्हणू लागते, मधुभाऊ हा तर माझा फोटो आहे. असं म्हणत प्रिया तो फोटो हिसकावून घेण्याचा प्रयत्न करते, परंतु मधुभाऊ म्हणतात, नाही, हा फोटो माझ्या सायलीचा आहे, मला चांगलंच आठवत आहे, कारण ज्या दिवशी ती मला सापडली होती ती तारीखही या फोटोच्या मागे मी लिहून ठेवली आहे. असं म्हणत आता मधुभाऊंनी तो पुरावा सर्वांसमोर दाखवलेला असतो. तर प्रिया म्हणू लागते, मधुभाऊ तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, अहो मी तन्वी आहे आणि हा तर माझ्या लहानपणीचा फोटो आहे. तर मधुभाऊ म्हणतात, नाही, तुझा फोटो वेगळा आहे आणि त्याचं गाठोडंही माझ्याच जवळ आहे. ही सर्व गाठोडी मी आश्रमामध्ये ठेवली होती, परंतु ती गाठोडी आता तिथे असतील की नाही मला नाही माहीत, असतील तर सर्व सत्य समोर येईल. तर प्रिया म्हणू लागते, परंतु एवढ्याशा फोटोवरून काहीच सिद्ध होऊ शकत नाही. असं म्हणत आता प्रिया मधुभाऊंना खोटं पाडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचवेळी मधुभाऊ म्हणू लागतात, थांबा, मला अजून एक गोष्ट आठवते. असं म्हणत मधुभाऊ म्हणतात, सायलीच्या तळपायावर एक तुळशीच्या आकाराचा डाग होता आणि तो डाग आजही तिच्या तळपायावर असेलच असं म्हणत मधुभाऊ सायलीला तिचा पाय दाखवायला सांगतात. त्यावेळी सायलीच्या पायावरती जन्मखुणा असते. तर प्रिया म्हणते, असा डाग माझ्याही पायावर आहे. त्याचवेळी अर्जुनच्या लक्षात येतं की ज्यावेळी एके दिवशी चैतन्याने पाहिलेलं असतं त्यावेळी ते तुळशीपत्राचा डाग प्रियाच्या पायावर नसतो, परंतु दुसऱ्या दिवशी तोच डाग प्रियाच्या पायावर असतो. याचाच अर्थ प्रिया आपले दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे हे अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. तर इकडे सायली म्हणू लागते, परंतु प्रिया, हा डाग आतापर्यंत मी तुझ्या तळपायावर कधीच पाहिला नव्हता. तर प्रिया म्हणते, नाही सायली, हा तर डाग माझ्या पहिल्यापासूनच आहे. परंतु सायलीच्या बोलण्यावरूनही अर्जुनच्या लक्षात येतं की गेली कित्येक वर्ष सायली आणि प्रिया एकत्र राहत असल्यामुळे सायलीला चांगलंच माहीत असेल की प्रियाच्या पायावर डाग आहे की नाही. आणि तसंही आपली सायली आपल्याशी आणि कोणाशीही कधीच खोटं बोलू शकत नाही या गोष्टीवर अर्जुनचा पूर्ण विश्वास असतो. तर आता मधुभाऊ अजून कोणता पुरावा सर्वांसमोर सादर करतील आणि आता मधुभाऊंनी दाखवलेल्या फोटोनंतर आणि सायलीच्या पायावर असणाऱ्या डागावर सर्वांचा विश्वास बसेल का आणि आता मधुभाऊ सर्वांना पटवून देण्यात यशस्वी ठरतील का की सायली हीच खरी तन्वी आहे आणि आता या गोष्टीवर सर्वांचाच विश्वास बसेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्यांची सून म्हणून.